मिरज एसटी स्टँडवर चोरी झाली होती. त्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास हाती घेतला होता. त्या अनुषंगाने सांगली येथे माहिती घेत असताना आमसिंद खोत, अमोल लोहार, सोमनाथ पतंगे यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिरज एसटी स्टँड येथे चोरीला गेलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता महिला विठाबाई चौगले, नगिना चौगले, सावित्री लोंढे या छत्रपती शिवाजी स्टेडियम मिरज येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन बसले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिरज येथे दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरी परिसरात निगराणी करत असताना तीन महिला बसलेल्या दिसल्या. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने शुभांगी मुळीक व सपना गराडे यांनी सदर महिलांना त्या ठिकाणी थांबण्याची समज देऊन जागी थांबवून त्यांची नावे विचारली असता विठाबाई नितीन चौगले, वयवर्ष 50, राहणार हातकणंगले, वडगाव रोड, आळतेमाळ, नगिना सागर चौगले, वयवर्ष 40, राहणार गोसावी गल्ली, हातकणंगले आणि सावित्री सैंदू लोंढे, वयवर्ष 50, मंदिराजवळ उगार रोड, कागवाड असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने सापडले. त्यानंतर त्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे.